नमस्कार. जीवन जगण्याची कला या लेखमालिकेतील दुसऱ्या विचारपुष्पामध्ये आपले सर्वांचे स्वागत. आजचे आपले विचारपुष्प आहे तणावापासून मुक्त व्हायला शिका. बहुतेकांना एखाद्या प्रसंगातून आलेला ताणतणाव, दुःख लवकर दूर सारता येत नाही. एखादी व्यक्ती आपल्याला काही बोलली, एखाद्या व्यक्तीशी भांडण झालं किंवा मनाविरुद्ध एखादा प्रसंग घडला तर तो प्रसंग आम्ही तसाच दिवसभर डोक्यात ठेवतो व आपल्या संपूर्ण दिवसाला खराब करतो. सकाळी जर एखादी व्यक्ती काही बोलली तर तो क्षण दिवसभर डोक्यात ठेवायचं काय प्रयोजन? आपण त्या पाच मिनिटाच्या भांडणामुळे आपला संपूर्ण दिवस फुकट घालवतो. कोणतीही गोष्ट अधिक वेळ न ताणता त्यातून लवकरात लवकर बाहेर पडता यायला हवं. एकदा सकाळ पेपरमध्ये एक प्रसंग वाचनात आला होता. एक प्राध्यापक वर्गामध्ये जातात. प्राध्यापकांना पाहताच मुलं शांत बसतात. आज काहीतरी वेगळं शिकायला मिळणार असं मुलांना वाटतं. प्राध्यापकांच्या समोरील टेबलवर एक पाण्याने भरलेला ग्लास असतो. प्राध्यापक मुलांना विचारतात, हे काय आहे? मुलं उत्तर देतात, पाण्याने भरलेला ग्लास आहे. प्राध्यापक नवीन प्रश्न विचारतात, हा पाण्याने भरलेला ग्लास मी उचलला तर काय होईल? मुलं उत्तर देतात, सर काहीच होणार नाही. प्राध्यापक पुढील प्रश्न विचारतात, जर हाच ग्लास मी एक तास असाच उचलून धरून ठेवला तर काय होईल? मुलं उत्तर देतात, सर तुमचा हात दुखायला लागेल. प्राध्यापक पुढील प्रश्न विचारतात, जर तीन ते चार तास असाच हा ग्लास मी धरून ठेवला तर काय होईल? मुलं उत्तर देतात, सर तुमच्या हाताला बधिरता येऊ शकते. प्राध्यापक पुन्हा प्रश्न विचारतात, जर हाच ग्लास मी पूर्ण दिवसभर असाच धरून ठेवला तर काय होईल? मुलं उत्तर देतात, सर जर हा ग्लास तुम्ही असाच पूर्ण दिवसभर धरून ठेवला तर तुमचा पूर्ण हातही निकामी होऊ शकतो. मग शेवटी प्राध्यापक मुलांना प्रश्न विचारतात, मग मी काय करायला हवे? मुलं सांगतात, सर तो ग्लास वेळीच खाली ठेवा. तसं पाहिलं तर त्या ग्लासचं वजन किती असेल? साधारण तीनशे ते चारशे ग्रॅम. पण तो पाण्याने भरलेला ग्लास दिवसभर हातात धरून ठेवला तर हातही निकामी होऊ शकतो. असंच जीवनातल्या प्रसंगांचं असतं. जीवनातला एखादा प्रसंग कधी किती वेळ ताणायचा हे लक्षात यायला हवं. एखादा प्रसंग लगेच सोडता यायला हवा. सकाळी काहीतरी भांडण किंवा वाद होतो, ती गोष्ट आम्ही दिवसभर डोक्यात ठेवून फिरतो. तो राग घरातील मुलांवर, व्यक्तींवर किंवा ऑफिसमध्ये काढतो. पाच मिनिटाचा तो प्रसंग चोवीस तास डोक्यात ठेवतो व संपूर्ण दिवस खराब करून घेतो. मुळात तो पाण्याने भरलेला ग्लास समस्या नाही. पाण्याने भरलेला ग्लास उचलल्याने हात निकामी होत नाही, पण तोच ग्लास दिवसभर हातात धरून ठेवला तर त्यामुळे हात निकामी होऊ शकतो.
समस्या, भांडण, वाद, तंटा इतके त्रासदायक नसतात, परंतु आम्ही दिवसभर तो क्षण, तो विचार डोक्यात ठेवतो आणि त्याच्यामुळे आम्हाला त्रास होतो. बहुतेक वेळा समस्या ही समस्या नसते, आम्ही ती समस्या वेळीच दूर न करता तिला कवटाळून बसतो, ही समस्या आहे. आपल्या आयुष्यात घडणारा एखादा प्रसंग, वाद अतिप्रमाणात न ताणता वेळीच सोडवायला शिका. दिवसभर डोक्यात ठेवू नका. अशाने आपल्याला ताणतणाव भेडसावणार नाहीत. दररोज आपण स्वतःला ताजेतवाने व प्रसन्न पाहू शकू. म्हणून तणावापासून लवकर मुक्त व्हायला शिका. धन्यवाद.